लोकांना एकच सांगायचं, प्रश्न विचारायचा. हेल्थमध्ये लोकांना एवढं सांगा की प्रश्न विचारा की आता मार्केटमध्ये कुठे कुठले आजार आहेत मार्केटमध्ये, है ना? म्हणजे ना, नावं लिहा.
डायबिटीज, शुगर, पॅरलेस, दमा,
एका साईडला डायबिटीस आहे, है ना, बीपीचा त्रास आहे लोकांना, है ना, अजून काय, अस्थमा आहे,
थायरॉइड.
Cancer,
arthritis आहे. स्पेलिंग येत नसेल तर पहिलेच लिहायचं अ फक्त, आणि पुढे असं असं करायचं, किती डॉक्टरची भाषा असते, है ना, टेन्शन नाही लेणे का. ओके, हार्ट प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर kidney problem आहे, कॅन्सरचे आहेत, हार्मोनल इनबॅलन्स आहे, लेडीजमध्ये थायरॉइडचे केसेस आहेत, weight Management म्हणजे वेट कमी होतं, पीसीओडी, पीसीओएस, है ना.
cancer, P C O D.
नावं बदलतात डॉक्टर. तुम्हाला ज्या ज्यावेळी पीसीओडी म्हणजे काय काय चालू होतं त्यावेळी ते पीसीओएस करतात. हिमोग्लोबिन कमी झालं हे तुम्हाला कळायला लागलं की त्याला ॲनिमिया म्हणतात.
नाही.
घाबरायचं नाही, बारसी घालतात प्रत्येक वेळी, है ना. आता मी का बोलू शकतो, डॉक्टर इथं बसलेत म्हणून, जर तुम्ही मला खोटं बोल, डॉक्टर बरोबर आहे ना. हां, अशी नावं वेगळी वेगळी असतात, है ना. सो असे वेगळे. त्याच्यानंतर असे बर बरेच आजार आहेत, म्हणजे यादी काढायला गेलं हजार. आता ह्या आजारावर आपण कामच करत नाही, हे तुमचं मोठं सेंटेन्स असायला पाहिजे. मी कुठल्याही आजारावर काम करत नाही, आम्ही कुठल्याही आजारावर लोकांना ट्रीटमेंट देत नाही.
नाही.
आम्ही काय सांगतोय ते फक्त दहा मिनिटं ऐका आणि त्याच्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या. ओके, सो आजार येण्याची मूळ कारणं काय आहे, तर मूळ कारणं दोन ते तीन कारणं आहेत आजार येण्याची. ते तीन कारणं नेहमी लक्षात ठेवायची. ओके, पहिला आहे ते म्हणजे टॉक्सिन्स, म्हणजे बॉडीमध्ये वाढत चाललेलं अनवॉन्टेड मटेरियल, नको असलेलं केमिकल चाल वाढले का नाही वाढले? ओके, हवे वाटे, अन्ना वाटे, पाण्या वाटे बॉडीमध्ये नको असलेले घटक चाललेले आहेत. दुसरं काय आहे, लॅक ऑफ न्यूट्रिशन, न्यूट्रिशनची कमी, राईट. न्यूट्रिशन, पौष्टिक तत्वांची कमी, अन्नातून जेवढे न्यूट्रिशन पाहिजे तेवढे मिळत नाही.
नाही.
ओके ताई, तुम्हाला आता जे काय दिले ते न्यूट्रिशन दिले, त्याच्यामध्ये कुठेही औषध नाही आहे. तिसरी गोष्ट काय आहे ते म्हणजे स्ट्रेस, ताणतणाव, चिंता. ओके, ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे येणारे आजार कुठल्या रिपोर्टमध्ये गावत नाही. Report normal, patient abnormal.
हां.
Doctor म्हटले काहीच प्रॉब्लेम नाही आणि हे धड नाही, बरोबर. सो असे तीन प्रकारचे आपल्याला आजार आहेत.
आजार.
इकडे खुर्ची रिकामी, इकडे इकडे या, इकडे या. ओके, सो आता याच्यावर सोल्युशन्स काय, आता मला सांगा की तुमच्या बॉडीमध्ये जर घाण वाढली, टॉक्सिन्स वाढली, तर त्याच्यासाठी काय सोल्युशन काय? घरामध्ये कचरा साठला तर काय करणार?
झाडून काढणं.
झाडू मारणार, पुसून काढणार.
तुम्ही आहे का जागेवर? हा, असं शून्यात बघू नका, है ना. घरामध्ये जर कचरा वाढला तर काय करणार? झाडू मारणार, साफसफाई करणार, स्वच्छता करणार, त्याला क्लिनिंग प्रोसेस म्हणतो.
साफ. हो.
याला म्हणतात डिटॉक्स. काय करणं?
डिटॉक्स.
डिटॉक्स करणं. डिटॉक्स करणं म्हणजे शुद्धीकरण करणं. आता डिटॉक्स करण्यासाठी काय महत्वाचं असतं?
शरीर शुद्ध करायचं म्हणजे.
ते काय महत्वाचं असतं? फिनेल.
हा, फिनेल लिक्विड ते मॉप वगैरे सगळं लागतं.
पिऊया.
साफ करण्यासाठी.
शरीर शुद्ध करण्यासाठी काय महत्वाचं आहे?
शुद्ध पाणी, शुद्ध अन्न.
चांगलं अन्न गरजेचं आहे.
चांगला पौष्टिक आहार.
आपल्याला माहित नाही, मग तुम्हालाच माहित नाही तर लोकांना माहित असेल का? मग बोला ना बिंदास. एमबीबीएस एमडी डॉक्टरला माहित नाही डिटॉक्स करायला काय पाहिजे, त्याला टॉक्सिन आत कसे टाकायची माहिती आहे. तुम्ही कुठला आहे?
B M S.
तुम्ही आमच्या बिरादरीचे, आयुर्वेदिक आहे ना?
केमिकल वाढते म्हणून ड्रिंक्स पित नाही.
हा, सो टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी तुम्हाला चांगलं अन्न पाहिजे ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते. अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी आतमध्ये गेली की डिटॉक्सिफिकेशन चालू होतं. त्याच्यामुळे तुम्हाला पालेभाज्या खा, फळभाज्या खा, फळं खा हे सांगतात. त्याच्यापेक्षा आम्हाला पिझ्झा आणि बर्गर जास्त आवडतो, मॅगी पास्ता जास्त आवडतो. Hello, okay.
Yes sir.
So detox करण्यासाठी तुम्हाला चांगल्या प्रकारचं सुपर फूड पाहिजे. काय पाहिजे? सुपर फूड म्हणू आपण त्याला, सुपर फूड पाहिजे. आता आलेला शब्द. ओके. त्याच्यानंतर न्यूट्रिशनची कमी आहे, बॉडीमध्ये पौष्टिक तत्वांची कमी आहे, तर काय करावं लागेल?
परत अन्न चांगलं आलं पाहिजे.
सारा बोला नवीन आलेले लोक. खान मॅडम काय करावं लागेल? तुमच्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन ए कमी आहे तर काय करावं लागेल? व्हिटॅमिन ए द्यावं लागेल, त्याला म्हणतात न्यूट्रिशन, आहे ना.
द्यावं.
आता तुमच्या हाडं दुखायला लागले तर डॉक्टर काय म्हणतो? कॅल्शियम आणि डी घ्या, व्हिटॅमिन डी थ्री घ्या. Yes or no?
Yes.
बरोबर. तुम्हाला मल्टीव्हिटॅमिन देतात डॉक्टर, म्हणजे काय करतात? आता त्या मल्टीव्हिटॅमिन मधलं कुठलं कमी आहे ते डॉक्टरला माहित नाही, म्हणून सगळी एकत्र मिक्स असली गोळी द्यायची, कुठलं तरी लागू पडेल. तुम्हाला माहित नाही हो, असंच असतंय तिथं. काही असं स्पेसिफिक परफेक्ट आन्सर नाही आहे मेडिकलला, बरोबर.
नाही.
तर हे बोलायचं दाबून मॅडम, है ना, बोलला तुम्ही दाबून बोलवलं त्याची माती विकली जाते, मू करायला लागले की सोनं पण विकलं जात नाही,
बोलतो ना सर. हो. हो सर.
बरोबर आहे ना? दाबून बोलायचं. आणि तो म्हटला हे तू बोलतोय ते चुकीचं आहे, तर आपली कुठली एमबीबीएस ची डिग्री आहे, चुकीचं असेल तर चुकीचं असेल, कशाला आपण वाईट वाटून घ्यायचं, मी नाही केलं मेडिकल, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
काय घाबरायचं काय सर?
नाही.
बरोबर. तुम्ही पहिल्यांदा ज्यावेळी बल लावायला गेला, होल्डर घरात बऱ्याच लोकांनी बसवला असेल, गेला का नाही बल?
गेला.
फाट दिवशी झालं बटन दाबल्यावर.
परदेशी जातो.
वाईट वाटायची काही गरज नाही, मी वायरमॅनचा कोर्स नाही केला, चुकलंय, परत खोलून बघितलं कुठली वायर एकत्र जोडले, चुका पण बोला. सो न्यूट्रिशन्स मध्ये काय करावं लागेल? बॉडीला न्यूट्रिशनचा सप्लाय करावा लागेल, म्हणजे बॉडीला न्यूट्रिशन द्यावे लागतील.
यायला लागले.
स्ट्रेस कमी करायसाठी काय करावं लागेल?
मेडिटेशन.
स्ट्रेस कमी करायसाठी काय करावं लागेल मॅडम? पहिली एक गोष्ट करा, स्ट्रेस कितीही आला ना तरी झेपून न्यायची ताकद आपल्या बॉडीमध्ये आहे. तुम्हाला माहिती आहे कितीही प्रचंड स्ट्रेस येऊ देत, एक लेडीज ज्यावेळी प्रेग्नंट लेडीज ज्यावेळी डिलिव्हरी होते ना, त्यावेळी सायन्स सांगतं की बारा डेसिमल दर्द होतो, दहा डेसिमलला माणूस मरतो.
बरोबर.
हो.
म्हणजे एका लेडीजला बॉडीमध्ये बारा डेसिमल एवढा पिनिंग होतं, ते सहन करून ती बाळाला जन्म देते.
जन्म.
हॅलो, म्हणजे आपल्याकडे किती प्रचंड स्ट्रेस सहन करण्याची ताकद आहे,
आहे. आहे.
प्रचंड, प्रचंड म्हणजे प्रचंड, राईट. नाहीतर वाघाला समोर बघितल्या बघितल्या लोक मेली असते, मरतात का?
हो, नाही.
घाबरून पळून जातात, थोडा वेळ घाबरतात, घाम पडतो, पण मरतो का माणूस?
नाही.
तुम्ही डोळे उघडले आणि वा हा करून उभा आहे, काय होईल, काय होईल? ओके, मरणार नाही आपण. एवढा स्ट्रेस सहन करण्याची ताकद आपल्या बॉडीमध्ये आहे. ओके, सो स्ट्रेस कम करण्यासाठी पहिल्यांदा एक गोष्ट करा, तुमची झोप आहे ना ती ती प्रॉपर घ्या. आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे, झोप प्रॉपर घ्या, कारण झोप रिस्टोअर करते बॉडीला. झोपेत तुम्ही असताय त्यावेळी तुमची बॉडी तुमच्या बॉडीला दुरुस्त करत असते मॅडम. जे काय डॅमेज झालंय ना आतलं, ते दुरुस्त करायचं काम करत असते. जरा द्या व्यवस्थित टायमिंग द्या. ओके, ही झोप किती महत्वाची आहे माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला प्रचंड भूक लागले, दोन दिवसापासून तुम्ही उपाशी आहात, खायला काय नाही मिळालं आणि ताट समोर आलं, पंधरा मिनिटात जेवला, पोट भरलं, भूक संपते, पण झोप तशी संपत नाही. तुम्हाला सात आठ तास झोप झाल्याशिवाय कधी फ्रेशच वाटणार नाही. नाही तर तुमचे डोळ्यात समोर अंधार यायला चालू होते, दिसायचं सुद्धा बंद होतं. Yes or no? Right. So stress कमी करण्यासाठी पहिली गोष्ट आहे
हो.
स्लीप घ्या. आणि दुसरी सगळ्यात स्वस्त औषध आहे त्याचं
स्माईल.
स्माईल करा,
हसत राहा.
हसत राहा, खड्ड्यात जाऊ दे सगळं काय आहे ते, टेन्शन नाही लेणे का. आतापर्यंत कोण राहिलाय का ज्याच्याकडे दहा वीस हजार करोड होते बँकेमध्ये, तो आतापर्यंत आहे का कोण मार्केटमध्ये? तो दोनशे वर्ष जगलाय, त्याला कुठला आजारच झाला नाही,
ज्यांच्याकडे जास्त पैसे त्यांच्याकडे जास्त असत.
लवकर गेला.
लवकर.
ओके, आणि जो गरीब होता तो पण गेला. ओके, आमची जर्नी आहे, चालू राहणार आहे. जे काही करायचं करायचं, पण आनंद राहून करा, स्माईल करा, हे सगळ्यात महत्त्वाचं. आता महत्वाचं काय, डिटॉक्स करण्यासाठी आमच्याकडे काही सप्लिमेंट आहे. त्याच्यात तुम्ही आता काय लोकांना नावच ऐकलं, जसं गॅनोडर्मा आहे, स्पिरुलिना आहे, ॲलोवेरा आहे, आमला आहे, कर्क्युमिन आहे, डिटॉक्स फूड पॅच आहे. आमच्याकडे न्यूट्रिशन सप्लाय करण्यासाठी प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल सगळं आहे, है ना, फायबर पासून सगळं आहे. आणि हे जर दोन्ही गोष्टी झाल्या तर स्ट्रेस पण ऑटोमॅटिक बऱ्याच प्रमाणात कमी होतो. तुमच्या बॉडीमध्ये जर ऍसिडिक लेवल कमी झाली तर बॉडी स्ट्रेस लेवल मॅनेज करते, स्ट्रेस ऑटोमॅटिक कमी होतो. ओके, आणि ह्या अनुषंगानं कुठलाही आजार बरा होतो, कारण हे सगळे आजार येण्याची कारणं मुळात हीच आहे, राईट.
हो.
सो तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या, टॉक्सिन्स, न्यूट्रिशनची कमी आणि स्ट्रेस लेवल, ह्याच्यामुळे बॉडीमध्ये आजार वाढतात. हे सोडून कुठलाही आजार तुमच्या बॉडीमध्ये येत नाही. एका आजाराचं नाव सांगा जे तिन्ही गोष्टी सोडून येतो. डॉक्टर, कुठला तरी एक आजार सांगा ना.
कुठला नाही बॅलन्स ऑफ the body, तेव्हा कुठला आजार होत.
कोविडमध्ये सुद्धा तीस लोक मेली ना ज्यांच्या बॉडीमध्ये टॉक्सिन जास्त होते, तर ती बॉडी ऍसिडिक होती, ऑक्सिजन पुरतच नव्हता बॉडीला.
Oxygen immunity.
आज तुमच्या बॉडीमध्ये पेनिंग होतं, ताई माझ्याजवळ बसल्या होत्या ना, बॉडीमध्ये पेनिंग होतं काय, त्यांना व्हिटॅमिन डी कमी आहे, व्हिटॅमिन डी कॅल्शियम कमी आहे आणि बी डी बी ट्वेल्वची कमी आहे. लक्षणं सांगितल्यावर कळतं. ते तुम्हाला कसं कळतं? कधी कधी तरी रील बघण्यापेक्षा असलं काहीतरी वाचत राहायचं, दुसरा उद्योग काय करायचा, आपल्या कामाचं आहे ते बघायचं ना. कोणतरी काय ते बुकिट टिंगुळ काय म्हणते ते गोलीगत, ते बघ, एकदा बघितलं झालं, त्याच्यात ते त्याच्याच बघित राहायचं, कशाला उपयोग. ते जरा गेलं एक नंबर बिग बॉसला, तुम्ही बसा बुकिट टिंगुळ बघा, टाइमपास करू नका. हे करायचं नॉलेज सिम्पल सिम्पल आहे. हेल्थ ओके, उद्या जाऊन किती लोक बोलायला चालू करणार हेल्थवर?
ओके. सगळं जे बघ ते बघ.
जेवढ्या गोष्टी सिम्पल ठेवाल ना तेवढ्या डुप्लिकेट होतील, राईट? जेवढ्या गोष्टी म्हणजे मी इथं भूषणच्या घरी जाऊन प्लॅन दिला, भूषण म्हटलं हे तीन गोष्टी जर मी आठवल्या अवघड काय, राईट? आणि मग प्रत्येक जण आपली स्टोरी ऍड करतो. सो झाले दहा बारा मिनिटं आता.
नाही.